मंडळी, महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. पण या रणांगणात सध्या केंद्रस्थानी आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कारण इथं लढत फक्त पक्षांची नाहीये, इथं लढत आहे राजकीय गणितांची, अनुभवाची आणि मैदानावर उतरलेल्या एका अनुभवी खेळाडूची. हो मंडळी, हा खेळ आहे अजित पवारांचा. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरावर अजित पवार यांचं विशेष प्रेम आहे. ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. विशेष म्हणजे पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार पुण्यात ठाण मांडून बसल्यात. त्यामुळंच सत्तेचे बारकावे ओळखणारे आणि योग्य वेळी योग्य चाल टाकण्यात मास्टर असलेले अजित पवार फक्त पुण्यात प्रचारासाठी आले नाहीयेत, तर पूर्ण गेम प्लॅन घेऊन बसलेत. एकीकडं शिवसेना भाजपची तुटलेली युती, नाराज उमेदवार, स्थानिक पातळीवरचा असंतोष आणि दुसरीकडं बेरीज करून सत्ता मिळवण्याचं गणित, शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबतची रणनीती आणि शेवटच्या क्षणी केलेली अचूक फिल्डिंग याच्या जोरावर अजित पवारांनी पुण्यात फक्त लढाई उभी केली नाहीये, तर राजकीय पटावरचा सगळा खेळच उलटवण्याचा डाव टाकलाय. म्हणूनच प्रश्न असा आहे की अजित पवार खरंच पुण्याचा गड राखणार का? त्यांनी नेमकं कोणतं राजकीय गणित आखलंय आणि पुणे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार सगळ्यांवर भारी पडू शकतात का, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, महानगरपालिका निवडणुका जाहीर होताच पुण्याचं राजकारण एका वेगळ्याच गतीनं हालायला लागलं होतं. इथं प्रचाराच्या पोस्टर्सपेक्षा जास्त हालचाल दिसते ती पडद्यामागच्या बैठकांची, स्थानिक समन्वयाची आणि वॉर्डनिहाय गणितांची. अजित पवार या संपूर्ण प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आहेत. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी शहराच्या राजकारणात कायम प्रत्यक्ष सहभाग ठेवलाय. प्रशासकीय यंत्रणा, स्थानिक नेतृत्व आणि संघटनात्मक ताकद याचा एकत्रित वापर ही त्यांची कार्यपद्धती राहिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांमध्ये राजकारण हे केवळ पक्षांपुरतं मर्यादित राहत नाही. इथं व्यक्ती, स्थानिक प्रभाव, जातीय समीकरणं आणि विकासाच्या अपेक्षा या सगळ्यांचा एकत्रित विचार केला जातो. अजित पवार याच घटकांचा अभ्यास करून पुढची पावलं टाकताना दिसतात. शिवसेना आणि भाजप यांच्यातले स्थानिक पातळीवरचे मतभेद, नाराजी आणि समन्वयाचा अभाव या गोष्टी या निवडणुकीत ठळकपणे समोर येत आहेत. अशा परिस्थितीत विरोधकांची कमकुवत बाजू ओळखून संघटन मजबूत करण्यावर अजित पवारांचा भर राहिलाय. उमेदवार निवड, स्थानिक जुळवाजुळव आणि राजकीय बेरीज या बाबी केवळ निवडणुकीपुरत्या मर्यादित न ठेवता सत्तेच्या दीर्घकालीन गणिताशी जोडून पाहिल्या जात आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीसोबतची युती ही याच रणनीतीचा एक भाग मानला जाते. पुण्यात सध्या जे घडतंय ते अचानक घडलेलं नाहीये. साधारणतः 6 ते 7 महिन्यांपासून आखलेली योजना, महायुतीपासून वेगळं होऊन निवडणूक लढवण्याची तयारी आणि अर्थ खात्याचा केलेला योग्य वापर आणि दरम्यान तयार होत गेलेली राजकीय पार्श्वभूमी, स्थानिक असंतोष आणि नेतृत्वातील बदल याचा एकत्रित परिणाम आज स्पष्टपणे दिसतोय.
या सगळ्या घडामोडींमध्ये अजित पवारांची भूमिका ही केवळ प्रचारकाची नाहीये, तर संपूर्ण निवडणूक यंत्रणा समन्वयित करणाऱ्या राजकीय केंद्राची आहे. आता अजित पवारांनी पुण्यात राजकीय गणित कसं आखलंय तेही बघूयात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी उमेदवार निवडताना थेट भाजप शिवसेनेच्या तोडीस तोड ताकद उभी केली आहे. फक्त स्वतःच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांवर अवलंबून न राहता इतर पक्षांमधल्या नाराज आणि स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या उमेदवारांना सोबत घेत त्यांनी राजकीय ताकद वाढवली आहे. या हालचालींमुळे निवडणुकीपूर्वी संपूर्ण समीकरण बदलू लागलंय. खरं तर पुणे महानगरपालिका निवडणूक भाजप एकतर्फी जिंकेल अशीच चर्चा रंगली होती. भाजपकडं मोठ्या संख्येनं विद्यमान नगरसेवक होते, संघटन भक्कम होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू झाली होती. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही नगरसेवकांचाही समावेश होता. त्यामुळे भाजप समोर प्रभावी विरोधकच उरणार नाही असं चित्र तयार झालं होतं. मात्र याच ठिकाणी अजित पवारांनी अचूक वेळ साधली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबतची युती, जागा वाटपांचं गणित आणि चिन्हाचा तिढा सोडवत अजित पवारांनी विरोधक उभा करण्याची पूर्ण रचना तयार केली. ही प्रक्रिया शांतपणे सुरू असतानाच 29 डिसेंबरला एक मोठा राजकीय धक्का दिला. अर्ज भरण्याच्या अंतिम मुदतीच्या अवघ्या एक दिवस आधी केवळ 12 तासात जवळपास 9 प्रभावी नेत्यांचे पक्षप्रवेश त्यांनी घडवून आणले आणि भाजपसह काँग्रेस, शिवसेना यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं. याआधीही मोठ्या प्रमाणावर प्रवेश झाले होते आणि कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादीचं उपरणं घेतलं होतं. त्यात भाजपचे भक्कम दावेदार मानले जाणारे धनंजय जाधव, अमोल बालवडकर यांसारख्या नावाचा समावेश झाल्यामुळं भाजपचं गणित बिघडलं. ही केवळ एक संख्यात्मक वाढ नव्हती, तर भाजपच्या स्थानिक प्रभावावर थेट आघात होता. त्याचबरोबर स्थानिक पातळीवर जुळवाजुळव करत अजित पवारांनी संपूर्ण रणनीती नव्यानं आखली. प्रचाराची दिशा बदलत राष्ट्रवादीकडून अलार्म 5 हे कॅम्पेन सुरू करण्यात आलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधले खड्डे, कचरा, वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि वाढती गुन्हेगारी या 5 मुद्द्यांवर थेट बोट ठेवत रॅप सॉंगच्या माध्यमातून भाजपच्या महापालिका कारभारावर टीका करण्यात आली. हे कॅम्पेन केवळ स्थानिक प्रश्नांपुरतं मर्यादित असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. राज्य किंवा केंद्र सरकारशी या गाण्याचा संबंध नसल्याचं सांगत पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या नागरी समस्या हाच प्रचाराचा केंद्रबिंदू असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. कचरा, तुटलेले रस्ते, पाणी टंचाई आणि गुन्हेगारी हे पुण्याचे अलार्म असल्याचं त्यांनी जाहीरपणे मांडलं. पालिकेत मोजक्याच लोकांना टेंडर देण्याची पद्धत नागरिकांच्या अडचणी वाढवते असंही त्यांनी नमूद केलं. या सगळ्या घडामोडींमुळे राज्यात भाजपसोबत सत्तेत असतानाही अजित पवारांनी पुण्यात भाजप विरोधी भूमिका उघडपणे घेतली.
विशेषतः पिंपरी चिंचवडमध्ये mahsh lange आणि अजित पवार यांच्यात सुरू झालेलं कोल्ड वॉर हा त्याचाच एक भाग मानला जातो. भाजपसोबत सत्तेत सहभागी होत अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थ खातं आपल्या ताब्यात घेतलं. त्याच सत्तेचा वापर करत पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आणि पुणे जिल्ह्यावर पकड वाढवण्यासाठी केला. पुण्याचं पालकमंत्रीपद त्यांच्या हातात आल्यामुळं शहरात सक्रिय राहणं ही राजकीय गरज बनली. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. या मतांची विभागणी टाळण्यासाठी आणि भाजपसारख्या मोठ्या पक्षाला प्रभावी शह देण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी गटांची ताकद एकत्र करण्यात आली. शेवटपर्यंत भाजप आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू होती. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र ऐन शेवटच्या टप्प्यात ही युती फिसकटली. भाजप आणि शिवसेना एकमेकांविरोधात मैदानात उतरले. या संघर्षाचा थेट राजकीय फायदा अजित पवारांच्या गणिताला पोषक ठरताना दिसतो. या सगळ्या राजकीय घडामोडी एकत्र पाहिल्या तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार केवळ निवडणूक लढवत नाहीयेत, तर ते संपूर्ण राजकीय पट नव्यानं मांडताना दिसतायत. ही लढत भावनिक नाहीये, तर पूर्णपणे गणिती आहे. कुठे युती करायची, कुठं संघर्ष उभा करायचा, कुठं शांत राहायचं आणि कुठं थेट आघात करायचा याचं अचूक भान अजित पवारांकडे आहे. भाजप शिवसेना युती तुटल्यानंतर निर्माण झालेली पोकळी, नाराज उमेदवारांची ताकद, स्थानिक प्रश्नांवरचा असंतोष आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची एकत्रित मतं या सगळ्याचा उपयोग करून अजित पवारांनी पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतःला केंद्रस्थानी आणलंय. इथं फक्त ते पक्षाचे नेते नाहीयेत, तर रणनीती ठरवणारे, समन्वय साधणारे आणि निर्णय घेणारे राजकीय सूत्रधार म्हणून पुढे आलेत. उपमुख्यमंत्रीपद, अर्थ खातं आणि पुण्याचं पालकमंत्रीपद या सत्तास्थानांचा वापर त्यांनी केवळ प्रशासकीय कामापुरता मर्यादित ठेवलेला नाहीये. त्या सत्तेचा राजकीय फायदा कसा घ्यायचा, पक्ष संघटन कसं मजबूत करायचं आणि स्थानिक राजकारणावर पकड कशी वाढवायची याचं उदाहरण पुण्यात दिसतंय. अलार्म पास सारख्या कॅम्पेनमधून स्थानिक मुद्द्यांवर बोट ठेवणं, भाजपच्या महापालिका कारभारावर आक्रमक पण मर्यादित टीका करणं आणि तरीही राज्य व केंद्र सरकारपासून अंतर ठेवणं ही सगळी चाल अत्यंत मोजून टाकलेली आहे. त्यामुळं अजित पवार सत्तेत असूनही पुण्यात एक वेगळी स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करताना दिसतायत. पिंपरी चिंचवडमध्ये सुरू असलेलं कोल्ड वॉर, पुण्यातील उमेदवारांची आखणी आणि शेवटच्या क्षणी घडवून आणलेले पक्षप्रवेश या सगळ्यांमुळं अजित पवार केवळ प्रतिक्रियात्मक राजकारण करत नाहीत, तर परिस्थिती आपल्या बाजूनं वळवणारे नेता म्हणून उभे राहतात. म्हणूनच पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या या निवडणुकीत अजित पवार हे फक्त एका पक्षाचं नेतृत्व करत नाहीयेत, तर ते एका तुटलेल्या युतीच्या जागी नवं समीकरण उभं करतात, स्थानिक असंतोषाला दिशा देतात आणि संपूर्ण निवडणुकीचा केंद्रबिंदू स्वतःभोवती फिरवतात. याच अर्थानं पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आज फक्त उमेदवारांचे समर्थक नाहीयेत, तर संपूर्ण राजकीय खेळाची सूत्र हातात असलेले प्रमुख खेळाडू ठरतात.
म्हणूनच पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये उभ्या राहिलेल्या या सगळ्या घडामोडी पाहता अजित पवारांनी उभं केलेलं हे राजकीय गणित भाजपसाठी खरंच डोकेदुखी ठरणार का? भाजप शिवसेना वेगवेगळे मैदानात उतरल्यामुळे निर्माण झालेली ही फूट अजित पवारांसाठी निर्णायक संधी ठरणार का? राज्यात भाजपसोबत सत्तेत असतानाही पुण्यात स्वतंत्र भूमिका घेत अजित पवार स्वतःचा वेगळा राजकीय अवकाश निर्माण करतायत का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.